Shri Swami Samarth. नमस्कार, आणखी एका न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि कसे आहे तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असू द्या. तर आत्ता वाजले चार आणि बघा पावसाचं वातावरण झाले खूप जास्त. हे बघा माझ्या मागे आभाळ खूप आलेलं आहे. मस्तपैकी असं पावसाचं वातावरण झालंय. पाऊस येत नाहीये तसा, दिवसभरापासून आज आभाळच आहे, पाऊस नाहीये. बाळा स्वामीनी इकडे, तिथं नाही बसायचं, ये ये बाळा. तर मंडळी मी बाहेर होती गॅलरीमध्ये आणि स्वामिनी गॅलरी म्हणजे बाहेर असलं ना की तिथं गॅलरीवर चढते, त्याच्यामुळे मी घरात आलेली आहे आत. ए स्वामिनी ये बाळा इथं, चल जायचं ना पप्पा बरोबर, चल ये मग लवकर. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे चार आणि <coughs> तब्येत तर बरीच नाही, <coughs> खोकला खूप झालेला आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहे स्वामिनीच्या पप्पांबरोबर माल वाटायला मेडिकलचा. तर आज आम्ही जाणार आहे हडपसरला आणि त्यांचा थोडासा माल असतो, तर घरी आम्ही दोघीच आहे आणि करमत पण नाही, खूप बोर बोर होतंय. तर मग तिचे पप्पा बोलले ये बाळा इथं, तुला चलायचं असेल तर मग चल. त्याच्यामुळे मग आता स्वामिनीला विचारलं तुला जायचं का पप्पांबरोबर, तर म्हणली हो मम्मी जायचं मला. म्हणली हा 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 जायचं. ए बाळा वाजू नको, ये इथं ये. तर आत्ता आम्ही जाणार आहे आणि दोन तीन तासात येऊ माल वाटून परत. बघू जर ट्रॉफिक असली तर वेळ लागतो. तर म्हटलं घरात करमत नाही, तर म्हटलं जाऊन यावं, त्यांच्यासोबत जाते. मग तुला जायचंय पप्पा बरोबर?
हा.
कुठे जायचंय? बोलता येत नाही तुला?
नको.
तुला बोलता येत नाही? म्हणा हो मम्मी. चल मग पप्पा बरोबर जाऊ आपण. म्हण ओके ओके बोल. निघाली का एकटीच? एकटीच निघालीस? ए स्वामिनी बाय, मी जाते एकटी, तू तू राह इथेच. बाय बाय कर त्यांना, बाय
बाय.
फ्लाइंग किस दे. मग जय श्रीराम म्हणा, सबस्क्राईब करा. <laughs> येतं का बोलता? Okay bye. काय तसं त्यांना पण वेस करून दाखवते का? हा चल चल. तर मंडळी आम्ही निघालेलो आहे माल वाटायला. तर गाड्यांमुळे तुम्हाला आवाज नसेल येत, काय माहिती येतोय का नाही माझा आवाज तुम्हाला. त्या <coughs> जर आवाज नसेल येत तर मी माझा व्हॉइस टाकणारच आहे नंतरून. तर बघा माझे हस्बंड आणि बघा किती माल आहे आणि त्यांना यायला फार उशीर झाला कारण की माल एवढा भरलाय. बस बाळा बस स्वामिनी. बघा ही स्वामिनी चालू गाडीमध्ये पप्पांच्या मांडीवर बसायचंय तिला. काय ग स्वामिनी, का त्रास देते बाळा पप्पांना? तर बघा माल किती जास्त आहे आणि आता अशी साडेचार वाजले, पाचच वाजले असे म्हणाव. तर आता आम्ही निघालेलो आहे आणि आता लागणार आहे दिव्य घाट. मी दाखवतेच तुम्हाला, जिथून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येते. यांना म्हटलं होतं की जेव्हा पालखी येते ना तेव्हा मला बघायचं होतं. एक दोन वेळा बघितलेलं आहे मी, जास्त नाही बघितलं. आणि हा आता माझा दुसरा किंवा तिसराच टाइम असणार की मी दिव्य घाटामधून चालले. हे मला कधीच नेत नाही कुठे, म्हणजे नेतात पण या साईडला नाही कधी मी गेली. तर मग ब्लॉग कंटिन्यू करा, दाखवते मी तुम्हाला दिव्य घाट. स्वामिनी स्वामिनी बघा कशी एन्जॉय करते, तिला लय हौस आहे गाडी चालवायची. आणि माझ्या नवऱ्याचा अवतार बघा कसा झालाय, ना दाढी केली ना कटिंग केली, काहीच करत नाही हा माणूस, एकदम भिकाऱ्यासारखा राहतो. काय म्हणते त्या माणसाला बघून बघा कसा दिसतोय माझा नवरा, भिकारीच दिसतोय. कोणी म्हणाल का हा माणूस
पुष्पा.
काम करतो म्हणून? पुष्पाची स्टाईल मारतोय काय तर, पुष्पा पुष्पाची स्टाईल मारतोय माझा नवरा. बघा किती माझा नवरा काम करतोय, खूप हार्डवर्क करतात ते. आता एवढा माल वाटायचा आहे. आधी जेजुरीला जाऊन आले ते, जेजुरीला पण माल वाटून आले. अं, गेले होते बारा वाजता आणि दोन तीन तास लागलं त्यांना माल वाटायला. तिकडून आल्यानंतर परत गाडी भरून आता आपल्याला हडपसरचा माल वाटायचा आहे. तर आम्ही पण चाललो यासोबत.
हा चालू
नाही म्हणत होते ते नंतरून, कारण की पाऊस येतोय त्याच्यामुळे नाही म्हणत होते.
हम गाडी आली.
मग स्वामिनीला सांगितलं होतं ना मी, तर ती चांगलीच मागे लागलेली, तर म्हणून म्हटलं चला जाऊन यावं. तर चला दाखवते मी तुम्हाला दिव्य घाट.
तसं नाही केलं. हे तळेकर बाईच्या पोराचा
हम्म, हम्म.
हे याची मूर्त
हो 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 बाळा हो.
तळेकर बाई.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि तर ते ऐकू तुला.
हा.
तर स्वामिनी इथे मागत होती चॉकलेट खायला तिच्या पप्पाला. तर बघा इथे त्यांनी गाडी थांबवलेली आहे आणि तिला घेऊन गेलेत आता चॉकलेट आणि वेपर्स घेण्यासाठी. तर टाइमपाससाठी मी घ्यायला लावलं आहे त्यांना चॉकलेट आणि वेपर्स. ती नाही खात, मग माझ्यासाठी पण घ्यायला लावले. आणि आता इथून आपला लागणार दिव्य घाट या मार्गाने. बघा तिथे लिहिलेलं पण आहे.
तर मंडळी इथून आपला दिव्य घाट स्टार्ट झाला. बघा इथे हे पण लावलेले बोर्ड बोर्ड संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग. तर या मार्गानेच आपली पालखी येते आणि खूप गर्दी असते आणि म्हणजे खूप भारी असते. दिव्य घाटातून जेव्हा पालखी येते ना त्यावेळेचा नजारा खूपच म्हणजे खूप भारी असतो. बघा इथे हे खूप मोठी विठ्ठलांची मूर्ती आहे, म्हणजे इथं उभारली आहे.
येताना असा काढायचा.
ते रक्षण करतात या दिव्य घाटाचं आणि त्यांच्या भक्तांचं. तर बघा मूर्ती आता ही त्या साईडला आहे. जेव्हा मी वापस जाणार ना रिटर्न तेव्हा मी तुम्हाला दाखवते. खूप भारी मूर्ती आहे. एखाद्या दिवशी येऊन इथे व्हिडिओ काढेल मी आणि म्हणजे मूर्ती खूप भारी अशी म्हणजे बघण्यासारखी आहे.
येताना असा आला ना, हा मूर्ती.
तुम्ही यूट्यूबला गुगलला वगैरे पण सर्च करून बघू शकता.
हा हा थांब देते, थांब
तर बघा इथून आपला हा <clears throat> पुण्याला जाण्याचा मार्ग पण लागला आहे असं पण म्हणू शकतो. तर बघा खाली दिसते ना ते पूर्ण पुणे दिसते का तुम्हाला थोडं थोडं बघा.
थांब, हा थांब मी फोडते. हा
तर आता आम्ही दिव्य घाटामध्ये आणि निघालेलो आहे. तर दिव्य घाट हा पण खूप मोठा आहे आणि मस्त इथे म्हणजे फिरण्यासाठी पण म्हणजे असे स्थळ आहे हे प्रसिद्ध, म्हणजे येतात इथे लोक वगैरे नाही का फिरण्यासाठी.
थांब
तर त्याच्यामुळे चला व्लॉग कंटिन्यू करा.
थांब थांब थांब, फोडू का?
यांना लागली वाटतं भूक, तर ते स्वामिनीचं चॉकलेट खायला लागलेत.
ओ गाडी चालवा ना,
आणि बघा चालू गाडीतच माणसाने पॅकेट फोडलं, येडेच आहेत.
गाडी सोडून काय फो खात
त्यांना म्हटलं होतं गाडी चालवताना कुठलंच काम करत नका जात जाऊ, पण ते कुठं ऐकणार.
एवढं मी खा. काय केक आहे का? चॉकलेट खाते का स्वामीनी? क्रीम रोल देऊ का? क्रीम रोल खायचा? तर आम्ही घेतलंय टाइमपास साठी वेपर्स आणि चॉकलेट, आणि मला क्रीम रोल खायचा होता, तर हे बघा मी एक क्रीम रोल घेतलाय. या मग तुम्ही पण क्रीम रोल खायला, मला आवडतो क्रीम रोल. आता आम्ही दिव्य घाटातून चाललोय, तर आता दिव्य घाट संपत आलाय. क्रीम रोल एवढा काही छान नाहीये. बेकरीमध्ये किती मस्त असं छान मिळतो ना, तसा हा क्रीम रोल नाहीये. काहीतरी आहे आपलं, घेते आता, उगाच घेतलाय, चांगला लागत नाहीये. माझे तर कान पूर्ण असं म्हणजे मला आवाजच खूप कमी यायला लागलाय पूर्ण, असे काम कान माझे असे म्हणजे काय म्हणतात त्याला, बैराटले काय म्हणतात हो, <laughs> त्यांना पण माहित नाही.
बघा माझे हजबंड कसा माल वाटप करतात. आता एक दोघांचाच राहिलेला आहे फक्त, मग त्याच्यानंतर जाणार आम्ही घरी. पण कशाचं काय लवकर घरी, माझे हजबंड चांगले रस्त्याने टाइमपास करत जातात आणि फार लेट घरी येतात रोज. आज तर मी सोबत आहे म्हणून लवकर नेतील मला घरी, पण तरी सात आठ वाजतीलच आम्हाला घरी जायला. तरी ते त्यांचं चाललंय.
स्वामिनी मामा पिती खूप गरम होतंय आणि स्वामिनीचे पप्पा गेलेत मेडिकलवर दुसरीकडं, थोडं काम आहे त्यांना तिथे. स्वामिनी बघा खाऊन पाणी पितीया. माल झालाय सगळं वाटून, म्हणजे उशीर होतो त्यांना माल वाटायला, पण त्यांनी इथे जे गोडाऊन आहे त्यांचं तिथेच ठेवलंय माल, कारण की उद्या मग दुसरे वाप म्हणजे वाटतील त्याला. तरी ते आता आम्ही थांबलेलो आहे इथं. इथे तुम्हाला दाखवते मस्त अशी छोटीशी म्हणजे असं छोटं मस्त असं भाजी मंडई आहे, ते दाखवते मी तुम्हाला.
तर बघा इथे हे जरा छोट्या मोठ्या गाड्या आहेत, भाजी म्हणजे छोटीशी मंडईच आहे इथं, म्हणजे भाज्या मिळतात.
कुठे आहे पप्पा?
तर आम्हाला आला कंटाळा गाडीत बसून, तर आम्ही निघालो बाहेर.
कुठे आहे? कुठे आहे? नाही तुझा पप्पा कुठे आहे?
तर तुम्हाला इथचा आजूबाजूचा थोडा म्हणजे परिसर दाखवते बघा किती मस्त आहे.
अजून नाही ना आला बाळा. हम्म, आवाज दिला तरी नाही यायचा तुझा पप्पा.
आणि इथं आम्ही थांबलेलो आहे आता, स्वामिनी आणि मी थोडं टाइमपास करत आहे बाहेर.
हा थांब, पप्पाला बोलू आपण. शोधायचं का पप्पांना? होय ग स्वामिनी, शोधायचं. खूप वेळचा आम्ही इथं थांबलेलो आहे. स्वामिनीचे पप्पा फार अर्धा तास झालाय माल वाटायला गेलेले आहेत, अजून आले नाही. म्हणजे काम होतं त्यांना एका मेडिकलवर. तर आम्ही इथे आता वाट बघतोय. गाडीमध्ये बसून बसून खूप गरम व्हायला लागलं होतं, त्याच्यामुळे आता आम्ही खाली उतरलोय, त्यांची वाट बघत आहे, कधी यायचे काय माहिती. हम्म.
तर हे आहे फुरसुंगी रोड आणि बघा इथे साड्यांचे होलसेल दुकान आहेत. ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यांनी इथे येऊन म्हणजे होलसेल दरात साड्या घेऊन जाव्यात आणि हे परवडतं पण आपल्याला, म्हणजे कसं बिझनेस करायचा असतो त्याच्यासाठी इथे कमी प्राईजमध्ये साड्या मिळतात आपल्याला. मोठे मोठे गोडाऊन आहेत आणि बघू शकता तुम्ही, मी दाखवते तुम्हाला. सर्व प्रकारच्या साड्या आपल्याला इथे मिळतील. आता मला एवढा टाईम नाही आहे की तुम्हाला आज जाऊन म्हणजे दाखवाव साड्या वगैरे कशा असतात, काय असतात. एखाद्या दिवशी दाखवेल मी तुम्हाला. तर बघा हे पूर्ण रोड म्हणजे हा या याचाच आहे गोडाऊनचा. तर या साड्या ज्या ज्यांना कोणाला घ्यायचा असेल तरी ते फुरसुंगीला या तुम्ही साड्या घ्यायला, तुम्हाला छान साड्या मिळतील. हे बघा मूलचंद आत्ता नवीन लागले इथं. आणि ते कासट वगैरे नाही का, हे पण फेमस आहे. आणि मूलचंद तर इथे खूप भारी आणि खूप छान मस्तपैकी अशा साड्या मिळतात. तर व्लॉग कंटिन्यू करा. इथे बघा दहा रुपयापासून स्टार्ट आहे साडी. एखाद्या दिवशी दाखवेल मी तुम्हाला या शॉपमध्ये येऊन की कशा साड्या आहेत.
तर खूप असं कसं तरी होतंय, त्याच्यामुळे म्हटलं थोडं फ्रेश व्हावं. थोडा चहा घेतोय आम्ही, इथं थांबलोय आता चहा घेण्यासाठी. ही स्वामिनीसाठी थंड करते मी चहा आणि मग त्याच्यानंतर माझा चहा घेते. तर इथे बघा फुरसुंगीमध्ये आहे आम्ही आणि इथे होलसेल दरात साड्या मिळतात. म्हणजे ज्यांना बिझनेस करायचा असतो साड्यांचा, म्हणजे कपड्यांचा ज्यांना बिझनेस करायचा असतो, तर इथे छान खूप भारी भारी साड्या आहेत. तर मी इथे बघा इथे आहे एक होलसेल साडी डेपो, तर मी तिथे जाऊन दाखवते तुम्हाला.
पिल्लू खूप दमला आणि आले आल्या झोपून गेलं.
खूपच गळा दुखतोय. तर आम्ही आलेलो आहे आता घरी. आठ वाजले होते, आठ वाजताच आले मी. थोडं म्हणजे असा आराम केला, दमलो होतो. स्वामिनी तर झोपूनच गेली, झोपलेली आहे. आणि माझ्या गळ्यामध्ये तर इथं काय माहिती काय झालं, सुजन बिजन आली का काय, खूप दुखतंय. <coughs> तोंड पण खूप दुखतंय. <coughs> तर थोडा आराम केला आणि आत्ता म्हटलं तुमच्याशी थोडं बोलावं. तर मस्त छान मस्त आम्ही असं फिरलो आज. साड्यांचे वगैरे होलसेल दुकान पण बघितले. फुरसुंगीला असतात होलसेल साड्यांचे, म्हणजे नाही का मोठे दालन आहेत. तर <clears throat> ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेच. आणखी एखाद्या दिवशी म्हणजे तुम्हाला आत नेऊन व्हिडिओ शूट करेल मी, तुम्हाला साड्या वगैरे पण दाखवेल. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. भेटूया लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.